र ना र ना र नु रे ना.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. अनोख्या वैशिष्ट्याने आणि दैवी आख्यायिकाने समृद्ध असूनही भवशी अपरिचित असलेलं स्थळ म्हणजे महाडजवळील वाळणकोंड. पूर्वेला सह्याद्रीमधील अतिरौद्र आग्र्याची नाळ, सिंगापूर नाळ आणि बोर्ट्याची नाळ या त्रिनाळी, बाजूला शिवलिंगाच्या आकाराचा सरख किल्ले लिंगाणा, पश्चिमेला स्वराज्याची राजधानी शिवतीर्थ रायगड, दक्षिणेला महाडनगरी आणि उत्तरेला पाणेगावाची वस्ती, अशा या भौगोलिक परिघात वसलेले वाळणकोंड काळ नदीच्या गर्भकोशात अगदी मुख्य पात्रात दापोली आणि पंधेरी या दोन गावांच्या पश्चिमेला अगदी मध्यावर वसलेला आहे. नदीच्या मध्यावरील खोल ढोळ आणि त्यातील मत्स्य याभोवती पुराण काळापासून एकटवलेली एक स्थळाची आख्यायिका इथे मोठी रंजक आहे. कोकणातील रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील वाळणकुंड हे ठिकाण खास माशांसाठी प्रसिद्ध आहे. वाळणकुंडातील हे देवमासे म्हणून परिचित आहेत. सह्याद्रीच्या पर्वतरांगेत काळ नदी उगम पावते आणि डोंगरातून वाहत येणारे तिचे पाणी वाळण गावाकडे सपाटीला लागते. खडकात मोठी घळ करून एक डोह तयार झाला आहे. काळ नदीच्या या डोहात हे कुंड आहे. यालाच वाळणकुंड अथवा वाळणकोंडी असं म्हणतात. येथील पाणी कधीही आटत नाही आणि उन्हाळ्यात हे मासे आपली जागा सोडून कुठेही जात नाहीत. पावसाळी नदीचा प्रचंड प्रवाह माशांवर काही परिणाम करू शकत नाही. नदीवर येथे झुलता पूल बांधलेला आहे. त्यावर उभे राहून हे मासे पाहता येतात. डोहात खाण्याचा पदार्थ टाकला की प्रथम लहान व नंतर मोठे मासे वर येतात. माशाचे एकूण सात थर खालून वर येतात आणि माशांचे मस्तक शेंदुरी रंगाचे असते. लहान मुलांना या ठिकाणी मनमुराद आनंद असा लुटता येतो. नदीकाठी वरदायिनी मातेचे मंदिर आहे. हे देवस्थान कडक मानले जाते. या भागातून जाताना चप्पल काढून चालण्याची प्रथा आहे. वाहन चालक वाहने चालवताना चप्पल काढतात. येथील मासे कोणतेही कधीही मारत नाही. महाडपासून सुमारे वीस किलोमीटर अंतर असलेलं हे वाळणकुंड आहे आणि थंडीच्या हंगामात शांत असलेल्या या रस्त्यावर रंगबेरंगी अतिशय सुंदर फुलपाखरे पाहायला मिळतात. पावसाळ्यानंतर रस्त्याच्या कडेला रानफुलांचे मळेच मळे सजलेले तुम्हाला दिसतात.
येथे थेट वाहन जात नाही आणि चालण्याची गरज नाही, सरळ थेट वाहन तुमच्या मंदिराच्या बाहेरपर्यंत जातं. येथे राहण्याची खाण्याची सोय नाही, तेव्हा येथे येताना सर्व खाणेपिणे सोबत घेऊन या. येथूनच जवळ रायगड, शिवधरगड आणि भटकंती करता येते. तर असं एक सुंदर ठिकाण आणि दैवी शक्तीने व्याप्त असलेलं ह्या नक्की ह्या ठिकाणाला भेट द्या. ह्या साईडला कधी आलात तर, आणि आपला अनुभव आम्हाला नक्की कळवा. आमचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करा, शेअर करा, लाईक करा. आम्ही तुमच्या कमेंटची वाट पाहत आहोत. पुन्हा भेटू एक नव्या जाळी, एक नव्या स्थळी. तोपर्यंत मी विनोद शिंदे आपला जय शिवराय घेतो. जय शिवराय.
मित्रांनो, हे जे मंदिर पाहिलं त्याचे पुजारी आपल्या समोर आहेत. आपलं शुभ नाव?
सुनील रामचंद्र जाधव.
तर जाधव साहेब, याची थोडक्यात संक्षिप्तमध्ये माहिती द्या ना.
ही आपल्या ही लाव Walan Kondi बोलतात, ही वाळणकोंडी पंधेरी पंधेरी क्षेत्र.
ओके.
हा, त्याला हे वाळणकोंडी बोलतात. ती हे आपल्या ज्या मनामध्ये इच्छा आहेत त्या पूर्ण होतात. तिथं पहिली पूर्वी शिवकालीमध्ये भांडी भेटायची.
ओके.
आपल्या कार्यक्रमाला काय उत्तर कार्य, लग्न कार्य, तर इथं पाच माणसं यायची, तिथं पाच पानाच्या इड्या ठेवायची आणि तिथं आपोआप संध्याकाळी भांडी यायची. तिथं मागणी करायची देवीशी.
ओके.
त्यामुळे ती भांडी आपोआप यायची. आपला कार्यक्रम झाला, इथं भांडी आणून ठेवायची, इथं आपोआप भांडी खाली जायची. तिथून भांडी मग ते शिवकालीपासून ते कुणी एक वाटी चोरीला नेली ती वाटी, मग तिथून हा बंद झाला, प्रथा बंद झाली तिथून.
ती प्रथा बंद झाली.
तिथून मग ते ते आपल्या ज्या मनामध्ये इच्छा आहेत त्या पूर्ण होतात.
ओके, म्हणजे जागृत देवस्थान आहे.
हा जागृत देवस्थान इथं नवसाला ज्या आपल्या मनामध्ये इच्छा आहेत तेवढ्या पूर्ण होतात. ते इच्छा पूर्ण करते ते. कोणाचं लग्न होत नसेल, कोणाचं कोणाला मूल होत नसेल, ते ज्यांना
म्हणजे जी ज्याची इच्छा असेल त्याने येऊन देवीशी गारणं घालावं आणि ते मिळणार म्हणून.
घालायची मिळणार ते आपली पूर्ण इच्छा होतात त्यांच्या पूर्ण.
मित्रांनो, असं हे होते जाधव साहेब आणि हे जागृत देवस्थान. नक्की आलात तर यांना भेटा. तुम्ही इकडेच असता ना?
आम्ही इथंच असतो.
ओके, चालेल चला, ठीक आहे.
आम्ही दोन पुजारी इथं असतो कायमस्वरूपी.
हां हां,
इथं पूजा बिजा आम्ही करतो इथं.
चालेल, धन्यवाद साहेब. नमस्कार मित्रांनो, माझ्या मागे बघताय तो वाळणकुंड आणि हा वाळणकुंडाचा ब्रिज. तर असं जागृत देवीचं ते स्थान आहे. आणि अजून इथे एक विशिष्ट म्हणजे बाकी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज दिसतील. तर मी खास त्यांचं दर्शन घ्यायला आलो आहे की सह्याद्रीमध्ये नॅचरल पद्धतीने शिवाजी महाराजांची जी आकृती तयार होते ती बघण्यासाठी आलो आणि सोबत देवीचं दर्शनसुद्धा घेतलं. पुजाऱ्यांशी बोलणं झालं, म्हणतात नवसाला पावते, खूप लांबून लांबून लोकं येतात, तर नक्की कधी येणं झालं तर भेट द्या. असं सुंदर असा ब्रिज आहे माझ्यासमोर आणि महाडपासून तीस चाळीस किलोमीटर लांब आहे, तर त्यामुळे नक्की भेट द्या. आणि हे जे माझ्या मागे बघताय, हे छोटंसं माझ्या मागे जे बघताय ते मंदिर आहे आणि समोर शिवछत्रपतींची मूर्ती आहे. जर नीट बघाल तर आकार तयार होतो तसा, नाक दाढी समोरच आहे.
आता ढगाळ वातावरण असल्याकारणाने थोडंसं अस्पष्ट दिसत असेल तुम्हाला, पण खूप कूल आहे. तर हे होतं श्री क्षेत्र वाळंज कुंड आणि इथे खाली माझ्या बघाल तर कुंड आहे पूर्ण. हळू या, हे पत्रे खूप आवाज करतात, घाबरवतात. माझ्या मागे बघाल तर हे कुंड आहे या साईडला आणि नदीवरचा ब्रिज आहे.
नजरिया लागे नहीं कहीं ओ नजरिया लागे नहीं कहीं और। नजरिया नजरिया लागे नहीं कहीं और। लागे न।